Welcome back to my YouTube family. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे दृकश्राव्य साधने, Audio visual ideas, GNM third year. Nursing research and statistic and nursing education. GNM third इयरचा question आहे हा. 5 मार्क्ससाठी IMP question आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. आणि तर व्हिडिओ सुरू करण्याआधी प्रस्तावना, इंट्रोडक्शन. मनुष्य प्राणी आपल्या 5 ज्ञानेंद्रियामार्फत ज्ञान मिळवतो. कान, डोळे, त्वचा, स्पर्श, जीभ, त्वचा. अध्ययन विद्यार्थी केंद्रित असणे महत्त्वाचे असल्यामुळे विद्यार्थ्याच्या जास्तीत जास्त संवेदनात्मक इंद्रियांचा वापर केल्यास अध्ययनास प्रभावी संकल्पनात्मक लक्षवेधी विद्यार्थ्याचे स्वास्थ्य वाढवण्यासाठी अध्ययनास प्रवृत्त करणारे ठरतात. तर इंट्रोडक्शनमध्ये काय म्हणतात, तर मनुष्य प्राणी आपल्या जे काही 5 इंद्रिय असतील, जसे की कान, डोळे, त्वचा, स्पर्श, जीभ व त्वचा, हे 5 आपले इंद्रिय आहेत. तर अध्ययन विद्यार्थी मी केंद्रित असणे किंवा महत्त्वाचे असल्यामुळे विद्यार्थ्याच्या जास्तीत जास्त संवेदनात्मक इंद्रियांचा वापर केल्यास, आता या सर्व इंद्रियांचा वापर केल्यास जास्तीत जास्त महत्त्वाचे असल्यामुळे इंद्रियांचा वापर केल्यास संकलनात्मक, आता एक संकलनात्मक लक्षवेधी, संकलनात्मक लक्षवेधी किंवा विद्यार्थ्याचे स्वास्थ्य वाढवण्यासाठी अध्ययनास प्रवृत्त ठरणारे एक ठरते. तर त्याची व्याख्या, दृकश्राव्य व्याख्या.
अध्ययन संदेशवहन प्रक्रिया प्रभावी करण्यासाठी उपयोगात आणली जाणारी दृक. आता अध्ययन संदेशवहनात जी प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया प्रभावी करण्यासाठी जी उपयोगात आणली जाणारी म्हणजे दृक, व्हिज्युअल व श्राव्य म्हणजेच ऑडिओ. याच अध्यापनास साधने सामग्री असे म्हणतात. याच अध्यापनास काय म्हणतात? साधन सामग्री असे म्हणतात. तर हे झाली दृकश्राव्याची व्याख्या. 2 मार्क्ससाठी येते दृकश्राव्याची व्याख्या. अध्ययन संदेशवहन, अध्ययन आणि संदेशवहन जी की प्रक्रिया आहे, प्रक्रिया प्रभावी. आता प्रक्रिया काय करण्यासाठी उपयोगात आणली जाणारी म्हणजे दृक, व्हिज्युअल आणि श्राव्य म्हणजेच ऑडिओ या साधने या अध्यापनास साधन सामुग्री असे त्यांना म्हणतात. त्याला दृकश्राव्य असेही म्हटले जाते. त्याच्यानंतर आहे प्रकार. आता दृकश्राव्याचे जे काही प्रकार आहेत ते आहे 5 प्रकार आहेत. पहिला प्रकार जो की केवळ श्राव्य म्हणजेच ऑडिओज, नंतर आहे टेप रेकॉर्डर आणि त्याच्यानंतर आहे रेकॉर्डर, रेडिओ, मायक्रोफोन्स व ॲम्प्लिफायर, दृक्स. दुसरं म्हणजे व्हिज्युअल, खडू, फळा, plane, graph, models, charts, posters, pencils, spinal, अस्थिसांगळा व इपिडास्कोप, ओव्हरहेड प्रोडक्ट, LCD projector, प्रदर्शन. तर अशा प्रकारचे जे काही प्रोडक्ट आहेत म्हणजे ज्यांनी दृकश्राव्य ही साधने AV ideas देतात. तर आणि त्याच्यानंतर हेतू. आता दृकश्राव्याचा मुख्य हेतू कोणता आहे? तर मुख्य कशा आहे त्याचा हेतू आणि उद्दिष्टे. पहिला उद्देश हेतू आहे त्याचा अध्यापनाची साधनांची गरज व त्याचे महत्त्व. अध्यापन साधनाच्या मदतीने विविध अनुभव देणे. आता अध्यापनाच्या साधनाने विविध विविध अनुभव देणे. जो काही आपला अनुभव आहे तो अनुभव त्याच्यामध्ये देणे. आणि अध्यापन साधनाच्या मदतीने विविध अनुभव देणे. अमूर्ताकडून मृताकडे, म्हणजे अमूर्ताकडून मृताकडे, त्यालाच काय म्हणतात? अनुभव आकलन होते. आता त्यालाच काय म्हणतात? अनुभव आकलन होते असे त्याला म्हणतात. नेक्स्ट म्हणजेच दिला जातो वस्तूसमोर नाही दिसली तरी अनुभव. आता एखादी वस्तूसमोर असो किंवा नसो, त्याचा अनुभव म्हणजे प्रिपरेशन करणे किंवा जास्त उदाहरणार्थ ॲनाटॉमी. आता ॲनाटॉमी आपण लक्षात घेतली, ते अनुभव आपण समजा एखादी स्मृती डोळ्यासमोर आणून ते असो किंवा न, तर ते आपल्या त्याचे ॲनाटॉमीचं चित्र लगेच डोळ्यासमोर, एखाद्या स्कॅलेटनचं चित्र शिकविताना नुसते हाडाबद्दल माहिती देणे आणि ते विशिष्ट हाड बोन हातात घेऊन वर्णन करणे यामुळे संकल्पना दृश्य होत्या. आता विशिष्ट म्हणजेच जे हाडाबद्दल माहिती देत असतात ते विशिष्ट हाड म्हणजेच बोन हे हातात घेऊन त्याचे वर्णन वेगवेगळ्या प्रमाणे किंवा आपल्या हाताने त्याचे वर्णन करून हे संकल्पना दृश्य दाखवणे होते. त्यालाच अमूर्ताकडे मूर्ताकडे जाणे असे पहिले म्हणजेच पहिला हेतू आणि उद्दिष्ट झाले. त्याच्यानंतर आहे अध्ययन प्रभावी करणे. अध्ययन प्रभावी करणे. अध्ययन प्रभावी करणे, इफेक्ट अँड टीचिंग. विद्यार्थी केंद्र शिक्षण प्रणाली विद्यार्थ्यांच्या मानसशास्त्राचा विचार करता ज्यावेळी अनुभव प्रत्यक्ष घेऊन देऊ शकत नाही, साधनांच्या सहाय्याने, उदाहरणार्थ शरीरातील रक्त संक्रमण, ब्लड सर्क्युलेशन व्हिडिओच्या सहाय्याने दिल्यास प्रभावी ठरते, स्मरणात राहते. आता एखाद्याच्या विद्यार्थ्याचे केंद्रित म्हणजे शिक्षण प्रणाली विद्यार्थ्याच्या मानसशास्त्राचा जो विचार आहे तो विचार करताना ज्यावेळी अनुभव प्रत्यक्ष देऊ शकत नाही तशा साधनाच्या सहाय्याने, उदाहरणार्थ शरीरातील रक्तसंक्रमण, ब्लड सर्क्युलेशन याच्या व्हिडिओच्या सहाय्याने दिल्यास प्रभावी ठरते, त्याचाच अर्थ ते लक्षात राहते. नेक्स्ट म्हणजे मूर्त आणि अनुभव देऊन ज्ञानाचे दृक. अनुभव देऊन दृकश्राव्य करणे. विविध ज्ञानेंद्रियाच्या मार्फत अनुभव दिल्यानंतर डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ चांगले होते, आकलन चांगले होते. आता विशिष्ट अनुभवाचा ज्ञानेंद्रियाच्या मार्फत अनुभव घेऊन म्हणजे जसे की डोळे, डोळ्याने काय होते, दिसतं. नंतर कान, कानाने हे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा वास येतो. नाक तो सॉरी कान या प्रत्येक गोष्टीचा आवाज येतो आणि नाक या प्रत्येक वस्तूंचा येतो. त्वचा, आपण कोणत्याही गोष्ट समजा वस्तूला हात लावून किंवा कोणत्याही आपल्या हाताने ते स्पर्श करून ते त्याची जाणीव करतो. जसे की ही काय पेन आहे, तर पेनाला जर हात लावला तर आपल्याला लगेच कळते की हा एक पेन आहे. जीभ, जिभेला काय, जिभेचं काय आहे तर एक पदार्थ म्हणजेच जिभेची चव अशी समजून घेणे प्रत्येक पदार्थाची, त्यालाच त्याचेच आकलन चांगले होते असे म्हणतात. नेक्स्ट आहे विद्यार्थ्याचे अवधान आकर्षित करणे. आता विद्यार्थ्याचे अवधान आकर्षित करणे.
उदाहरणार्थ संकल्पना स्पष्ट होते. उदाहरणार्थ लाल रक्तपेशी. आता उदाहरणार्थ संकल्पना स्पष्ट होते तर त्याच्यामध्ये काय? लाल रक्तपेशी. लाल रक्तपेशीचे वर्णन व विद्यार्थ्याचे सूक्ष्मदर्शकाखाली प्रत्यक्ष लाल रक्तपेशीचे अवलोकन केल्यास संकल्पना जास्त स्पष्ट होते. आता लाल रक्तपेशीचे अवकलन केल्यास उदाहरणार्थ स्टेथोस्कोपने, सॉरी, सूक्ष्मदर्शकाखाली जर ते पाहिलं आपण तर लाल रक्तपेशीचे अवलोकन हे केल्यास संकल्पना जास्त स्पष्ट केलेली दिसून येते. आता त्याच्यामध्ये येणाऱ्या काही समस्या आहेत. समस्या तर पहिली समस्या काय? दृकश्राव्याच्या समस्या. तर पहिली समस्या काय? तांत्रिक अडचणी. बरीचशी साधने ही विद्युत उपकरणे असतात. आता बरीचशी साधने ही विद्युत उपकरणे असतात. ऐनवेळी विद्युत पुरवठा बंद होणे. आता एखाद्या वेळी काय होते, अनेक अचानक विद्युत पुरवठा बंद होते किंवा तांत्रिकदृष्ट्या हाताळता न येणे किंवा तांत्रिकदृष्ट्या हाताळता न येणे यामुळे व्यत्यय येऊ शकतो. दुसरी समस्या म्हणजे वेळखाऊ. यामध्ये बराच वेळ जातो. आता एखाद्या गोष्टीमध्ये बराच वेळ जातो, त्याच्यामुळे आपला वेळ हा वाया जातो. त्याच्यानंतर आहे तिसरी समस्या लक्ष विचलित होणे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना स्लाईड कॉपी डाऊन करण्यात गुंग होतो. याला बऱ्याच विद्यार्थी करतात, स्लाईड कॉपी करण्यात विद्यार्थी गुंग होतो, व्याख्यानाकडे लक्ष राहत नाही आणि त्याच्या व्याख्यानाकडे लक्ष राहत नाही. खर्चिक. सर्व साधने उपलब्ध होणे खर्चिक आहे पण आवश्यक असते. आता हे सर्व साधने आवश्यकता आहेत पण खर्चिक आहे, पण आवश्यकता आहे त्या वस्तूंची. सोयीस्कर जागा उपलब्ध असावी लागते. इतर साधने उदाहरणार्थ पडदे, स्क्रीन ई साधनांची गरज खूप विद्यार्थी संख्या असेल तर सर्वांना दृश्य होणे कठीण जाते. आता सोयीस्कर जी जागा आहे म्हणजे असे की उपलब्ध जागा असावी तर इतर साधने उदाहरणार्थ पडदे, स्क्रीन वगैरे साधनांची गरज खूप विद्यार्थी संख्या असेल तर सर्वांना दृश्य दाखवणे फार कठीण नसते. त्याच्यानंतर आहे तंत्र. तंत्र योग्य वेळी योग्य ठिकाणी तंत्राचा वापर करून गरज असते, अन्यथा स्लाईड वाचन व स्पष्टीकरणाचा उद्देश सफल होत नाही. कोणतेही साधन वापरताना लाभार्थी किंवा विद्यार्थ्याच्या संख्येनुसार सर्वांना ऐकू जाईल, स्लाईड व्हिडिओ योग्य रीतीने दृश्य होतील अशी बैठक व्यवस्था असणे गरजेचे आहे. तर तंत्र म्हणजेच काय? सर्वांना ऐकू जाईल किंवा ते दिसेल किंवा व्हिडिओ हा योग्य रीतीने दृश्य होतील, या सर्व विद्यार्थ्यांना लक्षात घेऊन एक व्यवस्थित जागी किंवा बैठक व्यवस्था ही असणे गरजेचे आहे.
त्याच्यानंतर आहे दृकश्राव्य साधने वापरताना घ्यावयाची दक्षता. आता दृकश्राव्य साधन वापरताना कोणती दक्षता घेतात ते ते बघूया. तर सर्वप्रथम सर्वांना दिसायला हवे. तर सर्वप्रथम सर्वांना दिसायला हवे व ऐकायला हवे. साधन वापरताना सोपे असावे. आता साधन एखादे वापरतो आपण, ते सोपे असावे. साधन वापरायचे कौशल्य असावे. साधन वापरायचे कौशल्य असावे. साधन वापरण्यामुळे सादरीकरण खोळंबा होऊ नये. आता साधन वापरतामुळे काय होते? सादरीकरणाचा खोळंबा होऊ नये. विषयाशी सुसंगत असावे. आता जो विषयाचा दृश्य आपण दाखवत आहे त्या विषयाची ते सुसंगत असावे. विषय समजून सुलभ व्हावे. लाभार्थ्याच्या कल्पनेत वाव मिळावा. आता विषय एक सुलभ व्हावे त्या व लाभार्थ्याच्या कल्पनेतला वाव मिळावा. तर दृकश्राव्य साधनेची वापरण्याची जी दक्षता आहे, हे सर्व सोपे पॉईंट आहेत. हे तुम्ही मनाने सुद्धा लिहू शकता. तर इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच त्याच्यानंतरच्या टॉपिकमध्ये आपण फक्त IMP question घेणार आहे, जे GNM third इयरच्या पेपरमध्ये येणारे आहेत ते फक्त IMP question, long question 15 मार्क्ससाठी. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक लाईव्ह क्लास हे अटेंड करत जावा आणि तुम्हाला काही अडचणी येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊ. तर thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.